नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काल PrakashAmbedkar यांनी एक आरोप केलेला आहे. Sharadpawar याला उत्तर देतील की नाही हा मनोरंजक विषय आहे, कारण Sharadpawar बहुधा उत्तर देत नाहीत, कोणत्याही आरोपांवर ते काही बोलण्याचं टाळतात किंवा मग भलत्याच विषयात एखादं विधान करून ते उत्तर दिल्यासारखं करतात, अशी त्यांची ख्याती आहे. Sharadpawar यांना अत्यंत जवळून ओळखून असणारी एक व्यक्ती आहे. तसं प्रत्येकालाच नेत्याला वाटत असेल की आपण शरद पवारांना ओळखून आहोत, मात्र शरद पवारांना बारीक ओळखून असणारी एक व्यक्ती आहे आणि ॲडव्होकेट PrakashAmbedkar. PrakashAmbedkar महाराष्ट्रातल्या राजकारणातून वजा होऊ शकत नाहीत. होय, वजा होऊ शकत नाही याचं कारण आहे की वंचित कडे आमदार नसेल, खासदार नसेल मे बी, पण वंचितचं स्थान जे आहे ते प्रकाश आंबेडकरांनी टिकवून ठेवले आणि वंचितचा दबदबा आहे हे कोणीही मान्य करेल. हा, अर्थात फक्त तो जो दबदबा आहे किंवा वंचितचे जे समर्थक आहेत, आंबेडकरी चळवळीतले लोक असतील, ओबीसी समाजातले लोक असतील किंवा त्यांचं जे सोशल इंजिनिअरिंग आहे, सर्व समाजातले लोक, VanvhitBahujanaaghadi त्याच्याकरताच निर्माण केली आहे. त्या प्रकाश आंबेडकरांनी आरोप केलेला आहे आणि जाब विचारलाय असं म्हणूयात, प्रश्न विचारलेत असं म्हणूयात, आणि ते कोणाला विचारलेत? Sharadpawar यांना. आता याच्या पाठीमागची आधी पार्श्वभूमी तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल. हो, पार्श्वभूमी आहे याला, या सगळ्या गोष्टीला पार्श्वभूमी आहे. PrakashAmbedkar यांनी जे विधान केलंय, आरोपही म्हणू नको, आपण विधान केलंय की राजनाथ सिंग यांना 2 दिवसापूर्वी Sharadpawar यांचा फोन गेला होता आणि तो कशा संदर्भात गेला होता हे Sharadpawar यांनी स्पष्ट सांगावे, स्पष्ट करावे. दुसरी गोष्ट, PrakashAmbedkar म्हणतात की तो फोन कुठल्या संदर्भात होता, तो फोन 5 सीट बाबत होता काय? निवडणूक सुरू असताना म्हणजे ऐन निवडणुकीच्या मध्यात असा फोन करणं विरोधी पक्षाच्या महत्वाच्या नेत्याला योग्य आहे काय, याचे काय अर्थ निघू शकतात, अशा प्रकारचे प्रश्न बाळासाहेब आंबेडकरांनी विचारले आणि शरद पवारांनी दुर्लक्ष केलंय. आता याच्या पाठीमागची पार्श्वभूमी सांगतो. म्हणजे जर हे विधान खरं असेल, असा फोन केला असेल, जरी पवार साहेबांनी कबूल नाही केलं तरी, कारण हवेत बोलणारे PrakashAmbedkar नाही, त्यांच्याकडून कुठून तरी त्यांच्या सूत्रांकडून माहिती आली असणार ती, आणि ती माहिती लीक झाली किंवा ती विधान जे केलंय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यातूनच ते विधान केलंय. याच्या मागची पार्श्वभूमी अशी की मागच्या आठवड्यात जेव्हा मोदींची सभा झाली आणि त्या सभेत मोदींनी उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत एक विधान केलं होतं की माझं उद्धव ठाकरेंशी काही शत्रुता नाही, उलट माझा स्नेह आहे, त्यांच्या आजारपणात देखील मी चौकशी केली होती आणि तारीफ केली त्यांनी, उद्धव ठाकरेंना मदतीसाठी सगळ्यात पहिला मी असेल, मदत लागेल तेव्हा. आणि हे बोलल्यानंतर पुन्हा चर्चा, त्या चर्चाचा रोख असा होता की हे एक प्रकारे मागच्या दाराने आमंत्रण होतं उद्धव ठाकरे यांना. दार उघडलं होतं आणि त्यांना आमंत्रण होतं मोदींचं की तुम्ही आमच्या पक्षात येऊ शकता किंवा भारतीय जनता पार्टी सोबत येऊ शकता. अनेकांनी या शक्यता फेटाळून लावल्या. स्वतः SanjayRaut यांनी तर या जन्मी शक्य नाही, पुढच्या संजय राऊतांची भाषा, त्यांची बोलण्याची स्टाईल ती मी वेगळं सांगायला नको, त्यांनी देखील नकार दिला. उद्धव ठाकरेंनी देखील सांगितलं की माझंही वैर नाहीये, पण सुरतचे दोन बदमाश, हे सगळं तुम्ही ऐकलेलं आहे, महाराष्ट्र लुटला, आता देश लुटू देणार नाही, आणि स्पष्ट नकारच होता एक प्रकार. तर हे जर खरोखर खरोखर होतं का, मोदींनी आमंत्रण दिलं होतं का मागच्या दारांनी, किंवा उद्धव ठाकरेंना असं काही सूचित केलं होतं का, माहित नाही. पण त्याचा परिणाम असा झालेला आहे की उद्धव ठाकरेंनी होकार नकार काही कळवण्याआधीच शरद पवारांचं डोकं चालायला लागलं. उद्धव ठाकरे जर बदलले निवडणुका झाल्यानंतर तर आपला एक महत्वाचा साथीदार राहणार आहे. कारण शरद पवारांनी जे महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करण्यात पुढाकार घेतला होता, SanjayRaut, उद्धव ठाकरे, जितेंद्र आव्हाड या सगळी मंडळी होती आणि त्यांनी पुढाकार घेऊन ते सरकार बनवलं होतं. तो मुख्य मोहराच उद्धव ठाकरे जर गेले तर मग उरलेली राष्ट्रवादी जी आहे आता सध्या अजितदादा गेल्यानंतरची, ती अतिशय निराधार होणार आहे. आणि मग उद्धव ठाकरेंच्या आधीच, म्हणजे उद्धव ठाकरेंनी काही होकार नकार कळायचा किंवा निवडणुका झाल्यानंतर प्रत्यक्षात खरोखर PrakashAmbedkar यांनी जो आरोप केलाय तो खरा होण्याच्या आधीच, हो तो खरा होण्याच्या आधीच आपलं सेटिंग करता येतं की काय असा प्रयत्न करण्याची शक्यता आहे. म्हणजे न मागता पाठिंबा. होय, कारण भारतीय जनता पार्टीला किंवा NDA आघाडीला म्हणूयात आपण, NDAला 400 पार जायची इच्छा आहे. हा, त्याची कारणं ते जे प्रचंड बहुमत हवंय ते कशा करता हवंय, घटना बदलणार आहेत का खरोखर, आरक्षण, खोट्या बातम्या आहेत सगळ्या, घटना बदलणं वगैरे असं काही नाही आहे. हा, घटनेतल्या काही तरतुदी आहे त्या बाबतीत विचार होऊ शकतो, त्या बदलल्या जाऊ शकतात. जसं 370 हटवलं तसं काही अन्यायकारक कलम असतील, वक्फ बोर्डाच्या बाबतीत असतील, ती हटवण्याकरता बहुमत लागतं राज्यसभेतही आणि लोकसभेतही, आणि म्हणून कदाचित त्यांना जास्तीत जास्त खासदार हवेत. तर आपणच उद्धव ठाकरेंच्या आधी बाजी मारावी की काय या विचाराने तर शरद पवार यांनी फोन केला नसेल ना, किंवा असेल.
शंका आहे, शंका आली मनात की अचानक हा मुद्दा कुठून आला, राजनाथ सिंग यांना फोन करण्याचा मुद्दा अचानक कुठून आला, तर याच्या मागची पार्श्वभूमी तर बघायलाच पाहिजे. आणि ती पार्श्वभूमी आहे की उद्धव ठाकरेंच्या बाबतीत जे नरेंद्र मोदी बोलले त्यानंतर अनेक लोकांच्या मनात शंका निर्माण झाली की उद्धव ठाकरे निवडणुकीनंतर जातील की काय नरेंद्र मोदी यांच्यासोबत, आणि मग राष्ट्रवादीला आधार नाही राहणार. आता राष्ट्रवादी समर्थक म्हणतील की आम्हाला आधाराची गरज नाही, हे नाही ते नाही, अनेक गोष्टी आहेत. पण नुकतंच शरद पवारांनी एक वेगळं विधान पण केलंय, त्या बाबतीत एक व्हिडिओ बनवलाय. तर शरद पवार यांनी राजनाथ सिंग यांना फोन करून स्वतःची सीट पक्की केली की काय? कारण तुम्हाला माहिती आहे 14च्या निवडणुकीनंतर निकाल लागल्यानंतर काय झालं होतं, शरद पवार यांनी स्थिर सरकारसाठी बिनशर्त पाठिंबा द्यायला तयार आहोत असं सांगितलं होतं. खरं तर युती होती शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची आणि पुरेशा जागा निवडून आल्या होत्या, स्थिर सरकारचा प्रश्नच नव्हता. पण तरी देखील त्यांनी त्यावेळी खडा टाकला होता, तो युतीमध्ये खडा टाकला होता असं बोलून शिवसेनेच्या मनात असुरक्षितता निर्माण केली होती त्यावेळेला. आणि त्यानंतर अनेक कटकटी झाल्या, शिवसेनेचे अनेक लोक नाराज दाखवत होते, त्यांना असुरक्षितता वाटत होती की केव्हाही शरद पवार यांच्यासोबत बीजेपी जाऊ शकते आणि म्हणून राजीनामे खिशात घेऊन फिरणे वगैरे ते प्रकार माहिती आहे तुम्हाला सगळं. तर यावेळेस शरद पवारांनी आधीच काही घडण्याच्या आधीच, म्हणजे निकाल लागण्यापूर्वी, तेव्हा तरी निकाल लागल्यानंतर शरद पवार यांनी म्हटलं होतं बिनशर्त पाठिंब्याबद्दल. आता निकाल लागण्यापूर्वीच राजनाथ सिंग यांना खरोखर फोन केला आहे काय, खरोखर केला आहे काय हा प्रश्न आहे. पण शरद पवार यांच्यावर असा आरोप करणं सोपं नाही. PrakashAmbedkar हवेत आरोप करणार नाहीत असं माझी खात्री आहे, विश्वास नाही, खात्री आहे. काहीतरी सूत्र असतील, कदाचित सूत्रांनी कदाचित चुकीची माहिती दिली असेल तर माहित नाही, पण निकालापूर्वीच राजनाथ सिंग यांचे संधान बांधून आपलं सेटिंग करता येईल की काय याचा प्रयत्न तर शरद पवारांनी केला नसेल ना, शक्यता आहे बघा. आणि तो प्रयत्न फसला असेल म्हणून आता त्यांचं विधान आहे ताजं, नुकतंच कालचं ते विधान आहे तुम्हाला माहिती आहे, ताजं विधान आहे की निवडणुकीनंतर निकालानंतर काँग्रेसमध्ये अनेक पक्ष सामील होऊ शकतात. ऐकलंय तुम्ही ते विधान? समविचारी पक्ष आणि त्यामध्ये आम्ही देखील जाऊ शकतो, उद्धव बाळासाहेब ठाकरे देखील जाऊ शकतात. याचा अर्थ एकच निघतो, एकच स्पष्ट अर्थ निघतो की हार मान्य केलेली आहे. हा, आता त्या PrakashAmbedkar यांनी जे अचूक वार केलेला आहे त्याला उत्तर देतील का नाही माहीत नाही, त्यांना खोटं ठरवतील का नाही सांगता येत नाही. पण राजनाथ सिंग यांना जर फोन केला असेल तर 19 पुनरावृत्ती होत होती. आधीच जाहीर करणं की आम्ही तुमच्यासोबत येऊ इच्छितो हे सांगायला राजनाथ सिंगना फोन केला होता काय? बघूयात, पत्रकार बाकीचे आहेत हुशार पत्रकार जे प्रत्यक्ष इथे ग्राउंड लेवलवर काम करतात, त्यांनी शोधावं, आमच्यापर्यंत येईलच बातमी, आम्हालाही कळेल आमच्या सूत्रांकडून. पण तोपर्यंत हे सगळे प्रश्नचिन्ह आहेत. या बाबतीत चर्चा होत राहणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅन सह. धन्यवाद.